या सांगली जिल्ह्याचे आमचे अतिशय वरिष्ठ नेते होते. काही थोडेसे मधल्या काळामध्ये कटुता किंवा मतभेद झाले, त्यामुळे आमच्यापासून थोडेसे वेगळे झाले. काल राज्याच्या मुख्यमंत्री आणि या राज्याचे महसूल मंत्री यांनी आप्पांशी संवाद साधला आणि आप्पांना विनंती केली की आता ही जी निवडणूक आहे या निवडणुकीसाठी आप्पांच्यासारखा एक लोकप्रिय नेता भारतीय जनता पार्टी संजय काकांच्या बरोबर असणं आवश्यक आहे आणि आप्पांनी ती विनंती मान्य केली. आणि या निमित्ताने आज आप्पांनी संजय काकांना पाठिंबा देण्याच्या निमित्तानं आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना या ठिकाणी बोलवलं. संजय काका, रणवीर साहेब, दिनकर तात्या, आम्ही सगळेच या ठिकाणी या निमित्ताने आलो. लवकरच पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली एक व्यापक मेळावा हे पृथ्वीराज आणि गौतम आप्पासाहेब संयुक्त मेळावा घेतील. 21 तारखेला सकाळी 11 वाजता सांगली मिरज कुपवाड ही एक शेवटची माननीय मुख्यमंत्र्यांची सभा सांगलीमध्ये होते.
प्रचाराची सांगता.
हां, सांगता, प्रचाराची सांगता, कारण आता प्रचाराला कमी दिवस लाभले आणि त्या दिवशी पवारसाहेब हे स्वतः व्यासपीठावर उपस्थित असतील, सांगलीकर जनतेला आवाहन करतील, हा देश नरेंद्र मोदींच्या ताब्यामध्ये देणं आवश्यक आहे असं सामान्य जनतेचं मत हे देशभरातलं आहे. सांगलीकरांनाही हा मेसेज आप्पा या निमित्तानं देतील आणि मला वाटतं की आप्पांनी घेतलेला निर्णय हा अतिशय ऐतिहासिक आहे. सांगलीच्या निवडणुकीचे जे निकाल लागतील आणि जे विक्रमी लीड मिळेल त्याच्यामध्ये आप्पांचा सिंहाचा वाटा असेल असं आम्हा सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख मंडळींना या ठिकाणी वाटतं. मी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीनं आप्पांचं, गौतम, पृथ्वीराज आणि या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांचं मनापासून भारतीय जनता पार्टीला सहकार्य करण्याची जी भूमिका घेतलेली आहे त्याबद्दल राज्याच्या पक्षाच्या वतीनं मी आप्पांचं मनापासून आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो की हा निर्णय अतिशय महत्त्वाचा आप्पांनी घेतला आहे. धन्यवाद.
जनता पक्षाचे नेते सुरेश हाळवणकर साहेबांनी पक्षाच्या आणि आमच्या भूमिकेबद्दल कल्पना दिलेलीच आहे.
त्या भूमिकेला साजेसे असं आम्ही काल सर्व कार्यकर्त्यांची मतंही आजमावून घेतलेली आहेत आणि त्या भूमिकेशी सर्व आमचे कार्यकर्ते मनापासून ठाम आहेत. ही निवडणूक जी आहे लोकसभेची, त्या निवडणुकीमध्ये अगदी प्राणपणानं आणि उत्साहानं सहभागी होऊन दोन्ही मतदारसंघांमध्ये, सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये आणि शेजारच्या हातकणंगले मतदारसंघामध्ये युतीच्या दोन्ही उमेदवारांचा ताकदीनं प्रचार करणे व दोन्ही उमेदवारांना युतीच्या मताधिक्य मिळवून देणे यासाठी आमचे सर्व कार्यकर्ते सज्ज आहेत. सगळ्यांना अगदी मनापासून ही भूमिकाही पटलेली आहे आणि त्यामुळं आज आम्ही हा निर्णय तुमच्या सगळ्यांच्या समोर जाहीर करतोय. अगदी आजपासूनच हळवणकर साहेबांच्या, सुधीरदादांच्या, संजय काका आणि दिनकर तात्यांच्या या उपस्थितीमध्येच आम्ही आजपासून संजय काकांच्या प्रचारामध्ये सहभागी होऊ आणि पूर्ण ताकदीनं आम्हाला मानणारा वर्ग, मतदार, आम्हाला मानणाऱ्या सर्व संघटना या भारतीय जनता पार्टीच्या आणि संजय काकांच्या पाठीशी आम्ही
निवडून आलो होतो आणि या महापालिकेत आप्पांच्या नेतृत्वाखाली त्यावेळा विकास आघाडी आम्ही स्थापन केली होती आणि आम्ही 2 ते 3 मतांना फक्त मागं होतो. त्यानंतरच्या मधल्या काळातही बऱ्याच वेळाला आम्ही आणि आप्पा एकत्र आलो. गेल्या वेळासुद्धा विकास आघाडी केली तेव्हा संजय काकांच्या पुढाकारानं मी, आप्पा, संजय काका आम्ही एकत्र येऊन विकास आघाडी केली, परंतु त्याचा काय तो पॅटर्न टिकला नाही. असो, काळाच्या पडद्याआड ज्या ज्या चांगल्या वाईट सगळ्या गोष्टी घडून गेले, परंतु भविष्यात आप्पा असतील, पृथ्वीराज असेल, भैया असेल आणि आम्ही सर्व सुधीरदादा, संजय काका, आम्ही सर्व एकत्रितपणे भारतीय जनता पक्षाचं काम आणि भारतीय जनता पक्षाचा विचार जनतेपर्यंत रुजवण्याचं काम करू आणि भारतीय जनता पक्षाची ताकद कशी वाढेल हे निश्चितपणे आम्ही एकत्र राहून प्रयत्न करू.
त्यावेळेला अपयश आलं, पण नंतरच्या यशामध्ये सुद्धा काही खारीचा वाटा माझा आहे. आणि मागच्या 5 वर्षापूर्वी जी सगळ्या घटना घडल्या त्याच्यामध्ये आम्ही खरंच दुःखी झालो की आज आपण आपलं वेगळं व्हायला, ते पक्षाकडे बघून आम्हाला व्हायला लागलं. पण आज खरोखर मनापासून आनंद झाला की आज आप्पा आमच्याबरोबर आहेत आणि आज पृथ्वीराजभाई असू दे, गौतम असू दे, केव्हाही मला भेटले तरी केव्हाही कुठल्याही मनामध्ये कटुता आमच्या नाही आहे आणि पुढेही राहणार नाही. आणि एक चांगला निर्णय घेतल्याबद्दल मी आज खरोखर आप्पांचे आभार मानतो.
आप्पांच्या या घेतलेल्या निर्णयाचं स्वागत पृथ्वीराजभाई असतील, गौतम असतील आणि त्यांचे सगळे सहकारी असतील, यांचा घेतलेला हा निर्णय मी मनापासून या गोष्टीचं अभिनंदन करतो.
तुम्ही समारोप करा.
स्वागतार्ह हा निर्णय आहे. अनेक वर्ष आप्पांनी या भारतीय जनता पार्टीमध्ये काम केलं. खूप जुने सिनियर लीडर म्हणून आप्पांच्याकडे पाहिलं जातं. आज घेतलेला निर्णय हा माझ्या निवडणुकीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. जे काय आज निवडणुकीमध्ये निकाल लागणार आहेत, मताधिक्य मिळणार आहे, त्याच्यामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण असा हा निर्णय आहे. तसे आमचे तीन पिढ्यांचे ऋणानुबंध आहेत, त्यामुळं कधीही या भूमिका आमच्या मनामध्ये कटुतेच्या आल्या नाही. मधल्या काळात काही थोड्याशा घटना घडतात, समज गैरसमज होतात, पण ते आम्ही सगळं मनापासून या गोष्टी करण्याच्या भूमिका घेतल्या. मुख्यमंत्री महोदयांनी चंद्रकांत दादांशी, आप्पांशी त्यांनी संवाद साधला, आप्पांशी बोलणं झालं आणि मग या सगळ्या गोष्टी घडतायत, त्याचं मनापासून मी स्वागत करतो. आणि माझ्या निवडणुकीमध्ये आप्पांचे आशीर्वाद आणि आप्पांची शक्ती म्हणजे त्यांच्या टीमची सगळी मुलांच्यापासून त्यांच्या सहकाऱ्यांची ही माझ्या पाठीशी उभं राहणं हे अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय आहे. मी मनापासून या गोष्टीचं स्वागत करतो.
गोपीनाथ मुंडे यांचं आप्पांच्यावर प्रचंड असं प्रेम होतं. मागच्या वेळा आप्पांनी वेगळा निर्णय घेतल्याची खंत मुंडे साहेबांना होती आणि मुंडे साहेबांनी आम्हाला दोघांनाही मुंबईला बोलवलं होतं आणि मुंडे साहेबांची आमची मिटिंग झाली आणि मुंडे साहेबांनी सांगितले मी दिल्लीला जाऊन येतो आणि आल्यानंतर आप्पा तुमच्याबाबत आपण एक अंतिम निर्णय घेऊ असा निर्णय झाला होता. आणि दुर्दैवाने मुंडे साहेब दुसऱ्या दिवशीच दिल्लीमध्ये त्या ठिकाणी मुंडे नाहीतर अशा पद्धतीचा क्रांती, अशा पद्धतीचा निर्णय घ्यावा. आपण लोकनेत्यांनी आप्पांच्यासारखा एक लोकनेता सांगलीमध्ये आपल्या पक्षाबरोबर असणं ह्याचं महत्त्व मुंडे साहेबांना त्या काळामध्ये अधिक होतं.
मुंडे साहेबांचं नाव काय?
म्हणजे ही मला आठवण या निमित्तानं झाली. आप्पा थोडे भावनिक पण झाले या निमित्तानं, कारण ते साक्षीदार आम्ही दोघे होतो. ही आठवण मला या निमित्तानं जी झाली ती मी सांगण्याचा या ठिकाणी आपल्या सगळ्यांना म्हणजे कसं नातं होतं भारतीय जनता पार्टीचं प्रेम, आणि आज मुख्यमंत्र्यांनी त्याच भावनेतनी आप्पांना अशा पद्धतीचा आज आमच्या सगळ्यांच्या बरोबर राहण्याचा निर्णय घेण्याची विनंती या प्रेमापोटी आणि या भावनेतनी केलेली आहे आणि आप्पांनी ती स्वीकारलेली आहे. पृथ्वीराज समारोप करेल.
आपण आप्पांच्या नेतृत्वाखाली आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या उपस्थितीत सांगलीमध्ये भाजप प्रवेश केला होता. आणि आप्पांची दूरदृष्टी अशी की 20-22 वर्षापूर्वी आप्पांनी सांगितलं होतं की ही व्यक्ती एक दिवस आपल्या देशाचं नेतृत्व करेल, पंतप्रधान बनेल.
आणि खरंच 2014च्या इलेक्शनमध्ये आपण पाहिलं की मोदी साहेब पंतप्रधान तर झालेच, पण जी त्यांच्याकडून अपेक्षा होती त्या अपेक्षेनं ज्या अपेक्षेनं देशानं त्यांना पंतप्रधान केलं होतं त्या अपेक्षा परिपूर्णपणे पूर्ण झाल्या. मध्यंतरीच्या काही काळामध्ये काही गैरसमज समजमुळं आम्ही दूर होतो, पण खरोखर मनापासून सांगावंसं वाटतं की पक्षानं मात्र, म्हणजे भारतीय जनता पार्टी असेल आणि शिवसेना असेल, आम्हाला कुठेही अंतर दिलं नाही. पक्षामध्ये नसलो तरी पक्षाचा तेवढाच आदर होता, तेवढाच तिथं दबदबा असल्यासारखं होतं. कुठल्याही ऑफिसमध्ये आम्ही गेलो, कुठल्याही मंत्री साहेबांकडे आम्ही गेलो तर कुठलं काम नाकारलं नाही. आणि त्यामुळं पक्षानं खरोखर एक पुत्रवत प्रेम आमच्या दोघांवर केलं, गौतमवर माझ्यावर, आणि आप्पांचा आदर आहे तसा ठेवला. आत्तासुद्धा <clears throat> आजच्या ह्या इलेक्शनमध्ये 2019च्या हा जो आपल्या सर्वांचा प्रयत्न आहे की पुन्हा एकदा या देशाला नेतृत्व नरेंद्र मोदी साहेबांचंच लाभावं, हा विचार तर आहेच आपल्या सर्वांचा. परत परवा दिवशी मला उद्धव साहेबांनी सुद्धा बोलवून घेतलं आणि त्यांनी सुद्धा सांगितलं की पृथ्वीराज, तुम्ही सर्वजण युतीच्या उमेदवारांच्या हातकणंगले आणि सांगलीमध्ये पूर्ण ताकदीनं राहिलं पाहिजे. आपल्याला आपला जो उद्देश आहे की नरेंद्र मोदी साहेब आणि बाळासाहेबांच्या विचाराचं सरकार केंद्रात आणि राज्यात आलं पाहिजे, एकंदरीतच ह्या सर्व विचाराच्या बरोबर राहणं हे आम्हाला आमच्या सर्व कार्यकर्त्यांना सुद्धा योग्य वाटलं. त्याचबरोबर आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचं, चंद्रकांत दादांचं खूप सहकार्य लाभलं ह्या काळामध्ये. त्यांच्याशी आप्पांची चर्चा झाली आणि आम्ही सर्वजण एकमुखी हा निर्णय घेतोय. पूर्ण ताकदीनं आजपासून आम्ही दोन्ही मतदारसंघामध्ये काम करतोय आणि हे दोन्ही उमेदवार प्रचंड मताधिक्याने विजयी होतील अशी खात्रीनं आम्ही आज खात्री आज मी तुम्हाला देतो, म्हणजे व्यक्त करतो. आपण.
प्रचार करावा अशा पद्धतीचा आग्रह मुख्यमंत्र्यांनी धरला आणि ते आप्पांनी मान्य केलं. प्रवेश वगैरे हा विषय हा तांत्रिक गोष्ट आहे, पण आप्पा भाजपपासून कधीच वेगळे नव्हते. शिवसेना आणि भाजपाचा आता फेविकॉलचा जोड हे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, त्यामुळे सेना भाजप आता वेगळी समजायचं कारण नाही, ती एकसंघच पुढे विधानसभालाही राहणार
आत्ताचा तुमचा निर्णय प्रचार करण्यापुरता मर्यादित आहे असं म्हणायचं.
असं नाही. आप्पांचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी, आप्पा हे वरिष्ठ नेते आहेत, पक्षामधले आदरणीय व्यक्तिमत्व आहे,
त्यांनी पक्ष सोडलेलाच नव्हता असं म्हणून सोडलेलाच नाही.
त्यांनी पक्ष कुठे सोडला?
ते आमचेच आहे,
त्यांनी पक्ष सोडला नाही आणि आम्ही त्यांना पक्षातनं काढून टाकलं नाही. त्यांनी त्यांचा त्यांचा जो निर्णय त्यांना वाटलं, एक काही व्यक्तिगत तांत्रिक कारणासाठी त्यांनी त्या काळामध्ये ती भूमिका घेतली होती, एवढाच विषय.
आमचेच आहे.
सीएम आणि चंद्रकांत दादाने असं काय सांगितलं की हे आता लगेच प्रचारात आले तुम्ही?
CM आणि मुख्यमंत्र्यांनी आता ही निवडणूक जी अतिशय महत्त्वाची असल्यामुळे असे जे महत्त्वाचे नेते आहेत, सांगलीच्या राजकारणावर आप्पांचा जो ऐतिहासिक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आप्पांच्या एक काळ आप्पांनी गाजवला आहे आणि हे नातं कधीच तुटलं नाही. काकांच्या मागच्या निवडणुकीमध्ये मला विशेष गोपीनाथ मुंडेंनी पंतप्रधानांच्या सभेमध्ये आप्पांची एक स्वतंत्र खुर्ची ठेवली होती. मला वाटतं पृथ्वीराज तुम्हाला दोघांनाही माहीत असेल. आणि मी त्या दिवशी घरात आलो होतो, मला मुंडे साहेबांनी पाठवलं की आप्पांना घेऊन त्या सभेत यायचं, पण आप्पांची आमची त्या दिवशी भेट होऊ शकली नाही. म्हणजे ती दैवी काहीतरी योग असेल, त्यावेळेला जे घडायचं ते झालं. पण आता हा निर्णय सांगलीच्या संपूर्ण या निवडणुकीच्या राजकारणावर परिणाम करेल अशा पद्धतीचा आप्पांची आजची भूमिका.
भविष्यात असे दैवी योग येणार नाही.
भविष्याचा आता काय, आजचा जो निर्णय आहे तो आपण सगळ्यांनी आनंद वाटला पाहिजे की महाराष्ट्र
नाही,
नाही,
गाजवलेला एक नेता,
आम्ही
महत्वाची निवडणूक तुम्ही म्हटला की महत्वाच्या
देशाची महत्त्वाची निवडणूक आहे.
निवडणुकीला पाठिंबा गरजेचा होता आणि तो योग्य वेळी मिळाला. पण पुढं कशा पद्धतीनं यांना न्याय दिला जाईल दोन्ही भावंडांना?
हे दोघांनीही आत्ता सांगितलं, पृथ्वीराज असेल आणि गौतम असेल, की गेल्या 5 वर्षामध्ये युती सरकारच्या काळामध्ये कुठल्याही मंत्रालयात गेलं की आप्पांचे दोन्हीही चिरंजीव आहेत एवढी ओळख पुरेशी होती. योग्य मान सन्मान, त्यांची जी जनतेची काही कामं घेऊन गेली ती कामं मार्गी लावण्यासाठी महाराष्ट्रातला सरकारचा कुठलाही मंत्री बाहेर थांबूच देत नाही, आतल्या बाजूलाच बोलवून त्यांच्याशी चर्चा करून त्यांचं काम समजावून घेऊन अशी मानसन्मानाची वागणूक दिल्याची भावना दोघांनी व्यक्त केली. म्हणजे याच्यामध्ये काय असतं, जनतेच्या कामासाठी त्यांना ताकद कशाला पाहिजे, पब्लिकच्या हितासाठी.
तुम्ही आता कळलं
तुमचं जुळून आले, आम्हाला त्यात काय म्हणायचं नाही.
पण 5 वर्ष नाही ते आला. आप्पा जर दूर नव्हते किंवा पक्षातच होते, त्यांनी सोडलेलं
आम्ही काम केलं
कळलं कळलं कळलं.
नाही, ते सगळं असेल तर ह्याच्या.
वाटलं तुम्हाला मिळालं नाही असं वाटलं.
आणि तुमची एक समजूत आहे की भारतीय जनता पक्षातून संभाजी पवारांना आऊट केलं
कुठेही म्हणजे
असं नाही,
नाही, आम्ही म्हणलेलं नाही आणि आम्ही काही धाडस.
तसं नाही, मुळीच नाही. काही घटना घडली त्यामुळे मी नाराज होऊन थांबलो, एवढंच झालं.
बस एवढाच विषय आहे.
पण
आता नाराजी दूर झालेली आहे.
झालेल्या.
आपण बोलायला बोलू दे.
नाही, अनेक चांगल्या वाईट प्रसंगांमध्ये, म्हणजे एक प्रसंग मध्यंतरीच्या काळामध्ये आपणाच्या आजारपणाच्या वेळेला, त्रासाच्या वेळेला मुख्यमंत्र्यांना फक्त रात्रीच्या वेळेला 9 वाजता मी एक मेसेज केला होता की साहेब असे असे आहे आणि आम्ही मुंबईमध्ये आलो. मुख्यमंत्री परदेश दौऱ्यावर असताना सुद्धा त्यांनी मला मेसेज दिला होता की मी 3 दिवस बाहेर आहे, पण 3 दिवसानंतर आल्याबरोबर मी आप्पांची भेट घेईन. दरम्यानच्या काळामध्ये काहीही लागलं तर मला फक्त कळव. आणि सगळ्या ह्याच्या बाहेर जाऊन आप्पांच्यासाठी माझे सगळे यंत्रणा मदतीला असेल, काळजी घ्या, असा अगदी घरगुती पद्धतीचे संबंध मुख्यमंत्र्यांनी आमच्याशी जपले, चंद्रकांत दादांनी जपलेले आहेत. जेव्हा कधी कुठलीही वेळ येऊ दे, चांगल्या वाईट प्रत्येक वेळेमध्ये आमच्या मागे सगळे राहिलेले आहेत. राजकारण विरहित त्यांनी आम्हाला सगळ्यांनी प्रेम दिलेलं आहे. सुधीर दादांनी सांगितल्याप्रमाणे दादांच्यात आणि आमच्यात तर कधी कटुतेचा पण प्रसंग आला नाही. जरी निवडणूक भैयांनी आणि दादांनी एकमेकाविरुद्ध लढली असली तरी आम्ही अगदी पहिल्यापासून आम्ही एकत्र राहिलेलो आहे. सगळ्यांशी घरोब्याचे आणि चांगले संबंध राहिलेले आहेत. गेल्या वेळी जे काय झालं ते मागं टाकायचं आहे आणि.
जरा इकडं मामा, इकडं नाही गौतम, मुख्यमंत्री सगळ्याच्या सगळ्या जवळजवळ 7-8 डॉक्टर होते, सगळ्यांना भेटून सगळ्यांना विचारपूस केली, सगळं समजून घेतलं, इथंपर्यंत त्यांनी प्रेम केलं. स्वतः मुख्यमंत्री साहेब एवढं म्हणजे प्रेम दिलंच त्यांनी. 5 वर्षात आम्हाला कधी अंतरच दिलं नाही.